आईची हाक ऐकताच मोहन समजला, आईचं काहीतरी काम आहे. आई कुठल्या वेळी कशी हाक मारते हे मोहनला पक्के ठाऊक होते. कपाळावर आढ्या घालत मोहन घरात आला. त्याला खेळायला जायचे होते. मोहन पाहताच आई म्हणाली, अरे राजा, माझं एक छोटंसं काम करशील का रे? मोहन चेहरा कसमुसा गेला. अरे राजा, मला दुकानातून तांदूळ, साखर आणि डाळ आणून देतो पटकन. मोहन आईकडून पै पैसे व पिशवी घेतली आणि दुकानात निघाला. दुकानदाराकडून साखर, डाळ आणि तांदूळ घेतले. दुकानदाराने पैसे दिले. दुकानदाराने परत दिलेले पैसे त्याने खिशात कोंबले व धावतच घर गाठले. मोहनच्या घरात पिशवी ठेवली. आईच्या पैशांचा हिशोब देण्यासाठी मोहनने आकडेमोड केली. कागदावर हिशोब मांडला. खिशात पैसे काढून भराभरा मोजू लागला. दुकानदाराने.